India T V nine news Maharashtra.
खाली कुर्ण कृष्णानगर बार्शी रोड येथे रहिवासी आहोत. आम्ही तिथं बारा पंधरा वर्षापासून आमचा तिथं रहिवास आहे जंगम प्लॉटिंगच्या जमिनीमध्ये. आम्ही रीतसर त्या राजाभाऊ स्वामीकडून त्याच्या नावावर सातबारा असल्यामुळं आम्ही त्याच्याकडून रीतसर इसार पावती, नव्याण्णव वर्षाचा करार अशा हिशोबानं व्यवहार करून आम्ही त्याला पैसे देऊन त्याच्याकडून आम्ही जागा घेतलेल्या आहेत. पंधरा वर्षापासून तिथं राहत आहोत. परंतु ह्या वर्षभरा ह्या वर्षभरामध्ये राजाभाऊ स्वामीचा आम्हाला आतापर्यंत कसलाही त्रास नाही. या वर्षभरामध्ये सुधीर पाटील आणि जी ट्रस्टची गणपत पाळणे, शिवानंद कतले ही लोक सगळी संगनमत करून ती जागा हडपण्याच्या उद्देशानं आम्हाला गोरगरिबाला रोज येऊन धमकी देते ती. आमचं शेड बांधकाम केलेलं जे सी पीनं आणून पाडते ती. आम्हाला जीव मारण्याची धमकी, इथं तुम्ही राहायचं नाही, तुमचा इथं काही संबंध नाही, तुम्ही इथं कशाच्या आधारे राहता, आम्ही चार चार कोटी रुपये खर्चिले तर आणि ही जागा आम्हाला घ्यायची आणि तुम्ही कुठं शंभर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर ही जागा घेऊ लिहून घेऊन तुम्ही इथं वास्तव्याला आहात तर तुमचा इथं अर्थार्थी काही संबंध येत नाही, तुम्ही इथून उठून जावा नाहीतर तुम्हाला जीव मारण्यात येईल अशी आम्हाला वारंवार धमकी येते. तर शासनानं या गोष्टीचा विचार करावा आणि आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. ही आमची विनंती.
कोण तुम्हाला त्रास देतात नेमकं? कोण त्रास?
सुधीर पाटील, त्यांची दोन मुलं आणि ही शिवानंद कतले आणि ती गणपत पाळणे
स्वप्नील पाटील,
आणि ही राजाभाऊचा मुलगा काय ते नाव शैलेश राजाभाऊ स्वामी, या सगळ्यांनी संगनमत करून ही आम्हाला त्रास द्यायची भूमिका धरलेली आहे वर्षभरापासून.
शैलेश.
गेले पंधरा वर्ष झाले आम्ही राजाभाऊ स्वामी सर्वे नंबर अठरा यामध्ये राहतो. कारण त्यांनी ज्यावेळेस आम्ही जमीन प्लॉट घेतले त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही खरेदी करून देतो, आता सध्या थोडेसे प्रॉब्लेम आहेत त्यामुळं शंभर रुपयाच्या बॉन्डवरती आम्ही तुम्हाला लिहून देतो, पण ज्यावेळेस जे प्रॉब्लेम मिटतील त्यावेळेस आम्ही खरेदी करून देतो. ह्या उद्देशाने, ह्या विश्वासाने आम्ही तिथं ज जमिनी घेतल्या, प्लॉट घेतल्या आणि गेले पंधरा वर्ष झालं आम्ही तिथं रहिवासी आहोत. तसंच त्या पद्धतीने आम्ही तिथं राहतोय. ती नगरपालिकेला सुद्धा आम्ही ती नोंदणी केली आहे आणि त्याच्या आम्ही टॅक्स सुद्धा भरतोय नगरपालिकेला. आणि काही कारण नसताना सुधीर पाटील वगैरे त्यांचे बरेचसे काही लोक येऊन आम्हाला सर्वांना त्रास द्यायचा प्रयत्न करतायत. आणि रात्रीचे येतात, जी सी पी येतात, घरात लेकरं बघत नाहीत, बायका म्हणत नाहीत की डायरेक्ट घराला जी सी पी लावतात. यांचा खूप त्रास आम्हाला व्हायला लागलाय. आज जवळजवळ तिथं पाचशे ते सहाशे घरं आहेत आणि एक दोन अडीच हजार लोकांची संख्या आहे. तर त्यांचा उद्देश आहे की ही प्लॉटिंग आम्हाला घ्यायची विकत आणि ह्या लोकांचे घर उठवायचे, हा त्यांचा उद्देश आहे. ह्या उद्देशाने ते आम्हाला धमक्या देतात आणि जीवच मारतात, तुम्ही कसं इथं राहतो हे बघतो असं म्हणते ते सगळेजण. तर प्लीज कृपा करून आम्हाला न्याय द्यावा आणि ह्या सर्व आम्हाला गोरगरिबांना योग्य ते न्याय मिळावा ही मी तुमच्याकडे प्रार्थना करते सर्व मोठ्या अधिकाऱ्यांकडे, तर आम्हाला योग्य ती इथं आम्हाला न्याय मिळावा.